नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्यापैकी खूप साऱ्या मुलांच्या या ठिकाणी कमेंट्स येत होत्या की सर जी एम सी संभाजीनगरबद्दल काही अपडेट असेल तर त्याबद्दल माहिती द्या. तर बघा जी एम सी संभाजीनगरची प्रोसेस आतापर्यंत कुठपर्यंत आली आहे ते आपण बघूया. तर छत्रपती संभाजीनगरच्या बघा गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये या ठिकाणी चतुर्थ श्रेणी या पदासाठी भरती निघालेली होती आणि याची एक्झाम जी आहे ती पंचवीस ऑगस्टला कंडक्ट करण्यात आलेली होती. तर बघा पंचवीस ऑगस्टला याची एक्झाम झाली, एकाच दिवसामध्ये एक्झाम जी आहे ती पार पडली, त्यामुळे नॉर्मलायझेशनचं जास्त काही या ठिकाणी मॅटर राहणार नाही आहे. त्यानंतर बघा सात दिवसामध्ये याची रिस्पॉन्स शीट जी आहे ती जारी करण्यात आली. दोन सप्टेंबरला याची रिस्पॉन्स शीट जारी करण्यात आली आणि ती रिस्पॉन्स शीट पहिली रिस्पॉन्स शीट होती. तर त्यामध्ये आक्षेप वगैरे घेण्यासाठी, हरकती वगैरे घेण्यासाठी तुम्हाला दोन तीन दिवसाची मुदत देण्यात आली. आणि बघा त्यानंतर फायनल रिस्पॉन्स शीट जवळपास दोन महिन्यानंतर आली. खूपच मोठा कालावधी फायनल रिस्पॉन्स शीट येण्यासाठी लागला होता. अठ्ठावीस ऑक्टोंबरला याची फायनल रिस्पॉन्स शीट आली, म्हणजे जवळजवळ या ठिकाणी एक महिना आणि सव्वीस दिवस म्हणजे दोनच महिने पकडून घ्या ह्याला लागले. आणि आता बघा आजची तारीख आहे तेरा नोव्हेंबर. तर बघा फायनल रिस्पॉन्स शीट आल्यानंतर जवळपास पंधरा ते वीस दिवसानंतर जी आहे ती तुमची मेरिट लिस्ट पब्लिश होत असते. तर बघा अठ्ठावीस ऑक्टोंबरपासून आतापर्यंत बघा किती दिवस झाले, तर बघा सोळा दिवस झालेले आहे. तर जवळपास आता तारीख निश्चित झालेली आहे. परंतु बघा आता आचारसंहिता चालू आहे, आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहिता चार डिसेंबरपर्यंत चालणार आहे. तर आचारसंहितेमध्ये रिझल्ट लागू शकतो की नाही, तर बघा या संदर्भात खूप साऱ्या मुलांच्या कॉमेंट्स येत आहे की आचारसंहितेमध्ये लागू आहे तर रिझल्ट येणार की नाही. तर बघा मी तुम्हाला आचारसंहितेमध्ये काय काय होऊ शकते आणि काय काय होऊ शकत नाही एक्झामच्या संदर्भात ते या ठिकाणी with proof P D F या ठिकाणी माहितीसही दाखवून देतो. तर त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती बघा या ठिकाणी तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. तर बघा आता जी एम सीच्या या ठिकाणी संपूर्ण नोटिफिकेशन जे आहे ते येणार आहे. जवळपास आता फक्त पाच सहा जी एम सीच्या एक्झाम झालेल्या आहे, अजूनपर्यंत वीस बावीस जी एम सीच्या नोटिफिकेशन निघायचे आहेत. त्यानंतर महानगरपालिकेच्या सुद्धा सेम प्रकारे नोटिफिकेशन निघणार आहे आणि तलाठी भरती येणार आहे, पोलीस भरती चालू आहे, अशा प्रकारे अनेक सरळ सेवा एक्झाम होणार आहे. तर त्यासाठी आपण एक महत्त्वाचं इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. फक्त पन्नास रुपयामध्ये तुमच्यासाठी आपण P D F course launch केलेला आहे. बघा याची price one ninety nine rupees राहणार आहे पुढे चालून, परंतु फक्त आपण नोव्हेंबर महिन्यासाठी ही जी आहे ती या ठिकाणी तुमच्यासाठी ऑफर ठेवलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला सरळ सेवेमध्ये जे जी केसाठी प्रश्न विचारले जातात ते प्रत्येक प्रश्न यामध्ये कव्हर होणार आहे. दहा हजार प्रश्नाचा संच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला पन्नास रुपयाचं पेमेंट आपल्या नंबरवर करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. लगेच तुमच्या या ठिकाणी टेलिग्रामवर याचा पी डी एफ तुम्हाला सेंड करण्यात येईल. तर याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तेथे आपलं टेलिग्रामचं लिंक दिलेलं आहे, तेथे जाऊन त्या नंबरवर तुम्ही त्या ठिकाणी प्रोसेस करा, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला डेमो दाखवून देतो. या ठिकाणी सामान्य ज्ञान विज्ञानाचे आपल्याकडे टोटल एकसष्ट पेजचा पी डी एफ आहे आणि जवळपास या ठिकाणी हजार प्रश्न आपल्याकडे आहे आणि संपूर्ण प्रश्न जे काही येणार आहे परीक्षेत ते याच पी डी एफमधून येणार आहे आणि आतापर्यंत याच्यातूनच आलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या भूगोलवर बघा, या ठिकाणी एकशे एक पेजचा पी डी एफ तयार आहे आणि यामध्ये पाचशेच्या वरती या ठिकाणी पी वाय क्यूज आहे आणि हे सर्व प्रश्न कधी ना कधी एक्झाममध्ये विचारलेले आहे. त्यानंतर एक हजार जी केचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, यातूनच पेपरमध्ये येत असतात. त्यानंतर बघा, आधुनिक भारतावर या ठिकाणी दोन हजार प्रश्नाचा संच तुम्हाला दिलेला आहे. प्रयोग व त्याचे प्रकार व्याकरणावर देखील दिलेला आहे, भारतीय अर्थव्यवस्थेवर देखील दिलेला आहे पी डी एफ, पंचवार्षिक योजनावर देखील पी डी एफ आहे. अशा प्रकारे असंख्य असे पी डी एफ आपण तुम्हाला फक्त आणि फक्त पन्नास रुपयात प्रोव्हाइड करणार आहोत. तर या संधीचा नक्कीच फायदा घ्या. नंतर चला आता तुम्हाला सांगतो की जी एम सी संभाजीनगरचा रिझल्ट जो आहे तो कधी लागणार आहे. तर बघा, आता याचे किती दिवस झालेले आहे, तर सोळा दिवस झालेले आहे. तर जवळपासून चार दिवस म्हणजे आता बघा सतरा तारखेपर्यंत तुमची जी रिस्पॉन्स या ठिकाणी मेरिट लिस्ट आहे ती जारी होऊ शकते. आणि समजा जर सेकंड रिस्पॉन्स शीटचा ट्रेंड फॉलो केला की जी दोन महिन्याने तुमची जारी झाली होती तर यामध्ये थोडाफार विलंब लागू शकतो. तर आचारसंहितेचा परिणाम यावर काहीच होणार नाही आहे, कारण की बघा ज्या भरती जारी असतात त्यावर आचारसंहिता लागू होत नसते. या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. तर आचारसंहिता लागू झाल्यानंतर नवीन भरती जाहिरात जाहीर करणे, नवीन भरती येऊ शकत नाही, परंतु जी जुनी भरती आहे ती चालू राहते. परीक्षा दिनांक जाहीर करणे, नवीन परीक्षा दिनांक कोणी जाहीर करू शकत नाही. बघा, नवीन परीक्षा घेण्याचे वेळापत्रक जाहीर करणे आयोगाच्या परवानगीशिवाय करता येत नाही. नवीन निकाल जाहीर करणे, जर निकाल जाहीर केल्याने मतदाना मतदारांवर पर प्रभाव पडू शकतो तर तो निकाल आचारसंहितेत केला जातो. बघा, पण याचा संभाजीनगरच्या जी एम सीचा काही परिणाम होणार नाही, म्हणून तो रिझल्ट जारी होऊ शकतो. आणि खालील गोष्टी करता येतात. आधीपासून सुरू असलेल्या भरती किंवा परीक्षा प्रक्रिया सुरू ठेवता येतात. बघा, म्हणजेच ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत त्याची सर्व प्रक्रिया होणार आहे. बघा, परीक्षा आधीच ठरली होती तर त्याचे नियोजनप्रमाणे होऊ शकते. परीक्षा घेणे किंवा पुढे ढकलण्याच्या परीक्षा घेणे, शैक्षणिक किंवा तांत्रिक परीक्षा. बघा, तर या ठिकाणी दिलेलं आहे की फक्त नवीन भरती जाहिरात निकाल नियुक्त्या करता येत नाही आणि आधीच्या प्रक्रिया चालू राहतात. त्यामुळे तुमचा जी एम सीचा जे मेरिट लिस्ट आहे आणि फायनल रिझल्ट आहे तो लवकरच पब्लिश होणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काहीही अपडेट असेल तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. आणि पी डी एफ कोर्स जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्यासाठी बघा त्या ठिकाणी मी एक नंबर देतो, Nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर तुम्ही आपल्याला टेलिग्रामवर मेसेज करा किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि पन्नास रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करा. तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ कोर्स मिळून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.